श्री स्वामी समर्थ. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे की आजचा विषय आहे की लक्ष्मी म्हणजे पैसा घरात येतो पण टिकत नाही, तर याच्यासाठी कोणते उपाय करायचे तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला उपाय आहे की पिंपळाच्या जड म्हणजे जे मूळ असतात त्यांना पाणी घालायचं. तर ते कसं की एक तांब्या घ्यायचा, त्याच्यामध्ये दूध टाकायचं, तूप टाकायचं, पाणी टाकायचं, साखर टाकायची, गूळ टाकायचा आणि म्हणजे एवढं घ्यायचं. आणि त्याच्यानंतर प्रत्येक शुक्रवारी हा उपाय करायचा आहे तुम्हाला. दुपारी 12 ते 1च्या दरम्यान जायचं पिंपळाच्या झाडाखाली आणि ते जे पाणी ते तुम्हाला त्या म्हणजे झाडाला टाकायचे, पिंपळाच्या झाडाला टाकायचं ते पाणी. तर हे तुम्ही जर प्रत्येक शुक्रवारी जर केलं तर तुमच्याकडे पैसा येईल आणि टिकेलसुद्धा. नाहीतर काय होतं प्रत्येक वेळेस की पैसा येतो तर खरी पण तो टिकत नाही, लगेच चालला जातो. म्हणून हा प्रत्येक शुक्रवारी तुम्ही उपाय करून बघा, बघा तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. त्याच्यानंतर दुसरा उपाय आहे की तो म्हणजे आपली जी तिजोरी असते ते तिजोरीमध्ये स्वस्तिक काढायचं कुंकुवाने, कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आणि श्रीम काढायचं. तर श्रीम तर तुम्हाला माहितीच असेल की श्री काढायचं आणि वरती अशी एक चंद्रकोर करून मध्ये एक टिंब द्यायचं, असं श्रीम आणि स्वस्तिक हे काढायचं. याने सुद्धा माता लक्ष्मी कधीही आपलं घर सोडून जात नाही. त्याच्यानंतर त्याचा पुढचा उपाय आहे की एक लाल कापड घ्यायचं, त्याच्यामध्ये तांब्याचे 7 नाणे घ्यायचे म्हणजे सिक्के घ्यायचे आणि त्याच्यावर चंदनाने ते 7 शिक्के जे घ्यायचे ते आपले विष्णू भगवान जे असतं त्यांना स्पर्श करून किंवा त्यांच्या फोटोला स्पर्श करून त्या शिक्क्यांवर, प्रत्येक शिक्क्यावर तुम्हाला श्रीम लिहायचं आहे, चंदनाने, पांढऱ्या चंदनाने श्रीम लिहायचं आहे. आणि ते जे म्हणजे ते नाणे जे आहेत ते परत त्या कापडमध्ये बांधून ते तिजोरीत ठेवायचे आहे. याच्याने सुद्धा माता लक्ष्मी कधीही घर सोडत नाही, नेहमी आपल्या घरात वास करते. तर रोज संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे की एक दिवा घ्यायचा आहे, त्यात तूप टाकायचं, तो दिवा लावायचा आणि उंबरठ्याचं म्हणजे उंबरठ्यावर पूजा वगैरे करून तो दिवा उंबरठ्याच्या बरोबर मध्ये ठेवायचा, म्हणजे दरवाजाच्या आपल्या मध्ये ठेवायचा, उंबरठ्यावर ठेवायचा आणि तो तसाच ठेवायचा रात्रभर. सकाळी उचलून घ्यायचा, परत संध्याकाळपासून दिवा लावायचा, रात्रभर तसाच ठेवायचा आणि सकाळी परत उचलून घ्यायचा. असं रोज करायचं. याने सुद्धा माता लक्ष्मी नेहमी वास करते. कारण शुद्ध दुधात शुद्ध तुपाचा जो दिवा असतो तो माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो. त्याच्यामुळे शुद्ध तुपाचा जो दिवा आहे तो लावायचा तुम्ही. आणि त्याच्यानंतर पुढचा आहे की रोज संध्याकाळी तुम्ही ललिता सहस्रनाम आणि श्रीसुक्तम या दोन स्तोत्रांचं पठण करायला सुरुवात करा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करा. बघा, तुमच्या घरात नेहमी माता लक्ष्मीचा वास राहील. कधीही माता लक्ष्मी तुमच्या घरातून जाणार नाही. कारण हे दोन स्तोत्र हे असे आहेत की ते माता लक्ष्मीला प्रसन्न करतात. म्हणजे आपण ते जर म्हटले ना तर आपल्यालाही प्रसन्न वाटतं, आपल्या घरातलं वातावरणही प्रसन्न होतं आणि माता लक्ष्मी ही त्या स्तोत्राने आकर्षित होते. म्हणजे आपल्या घरात माता लक्ष्मी राहते, कधीही आपलं घर सोडून जात नाही. म्हणून हे जे मी तुम्हाला 5 उपाय सांगितलेले ते तुम्ही नक्की करून बघा. त्याच्यातले एक 5मधला एक उपाय करून बघा, पण कंटिन्युअसली करा, म्हणजे तुम्हाला त्याचा फायदा होईल आणि माता लक्ष्मी तुमच्या घरात नेहमी वास करेल. तर झालेली सेवा स्वामी समर्थांच्या चरणी रुजू करते आणि हा video इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ.